जय जिजाऊ, जय शिवराय. भगवानगडाचे महंत नामदेव महाराज शास्त्री यांनी जे काही बेतालपणाचं जे वक्तव्य केलं, जे काही समाज भावना दुखावण्याचं जे काम त्यांनी जे चालू केलेलं आहे, या संदर्भात आज आम्ही जिल्हा पोलीस अधीक्षक अहिल्यानगर यांना आज एक आम्ही निवेदन दिलं. या निवेदनाद्वारे आम्ही शासनाचं लक्ष वेधतो की असे जे कोणी महंत असतील ज्यांनी हे समाज भावना जे दुखावण्याचं जे काम करतात त्यांना एक कठोर कठोर शिक्षा द्यावी आणि यांना एक अशी समज द्यावी की यांनी पुन्हा असे कुठल्याही जे आज निर्घृण हत्या झाल्यानंतर जे काही आज त्या आरोपींविषयी महाराष्ट्रामध्ये जे त्यांना कठोर शिक्षा व्हावी, त्यांना फाशी व्हावी या संदर्भाचं रान उठलं जातं आणि त्या ठिकाणी हे महंत त्या आरोपींची बाजू घेतात, त्या आरोपींना चांगलं मानतात आणि कुठंतरी समाजाच्या भावना दुखवण्याचे हे काम हे करत आहेत. आजपर्यंत आमच्या मराठा समाजाने कधीही कुठल्याही समाजाबद्दल कधी कुठला वाईट शब्द काढला नाही, कधी जातीवाद केला नाही, कधी जातीभेद केला नाही. आतापर्यंत मोठ्या भावाची भूमिकामध्ये मराठा समाज वागतो, यापुढे वागणार. आमचा समाज कधी जातीवाद करत नव्हता आणि यापुढे कधी करणार नाही.
संतोष देशमुख यांची हत्या होऊन कमीत कमी आज 52-55 दिवस आहे. ते एवढे दिवस जात असताना सुद्धा त्या महंतांना ते आठवलं नाही, ते पाहिलं नाही, त्याचा विचार केला नाही, त्याचा अभ्यास केला नाही. पण ज्या वेळेस धनंजय मुंडे हे त्यांच्याकडे गेले, धनंजय मुंडेंचा हेतूच हा होता का कुठेतरी समाजात भांडणं लावात, नामदेव शास्त्री काहीतरी बोलतील, मग समाज नामदेव शास्त्रींच्या आडून समाज त्यांच्याकडे आकर्षित होईल, यांच्याकडे आकर्षित झाला नाही म्हणून समाजात भांडणं लागले नाही. पण एका संताच्या महंताच्या आडून समाज एक करायचा आणि मराठा आणि वंजारी समाजाचे वाद लावायचे. पण मी आज इथून एक सांगतो का या प्रेस मीडियाच्या माध्यमातून का कमीत कमी 5-6 खून त्या वंजारी समाजाच्या माणसांचे पण झाले. ते अण्णांनी 2 वेळेस क्लिअर बी केले, महादेव मुंडे वगैरे. त्यांची ती पत्नी आज आक्रोश करून रडतीये, ते कोणी मारले याचा बी नामदेव शास्त्रींनी उल्लेख करावा, त्याचा पण अभ्यास करावा. या माध्यमातून मी एकच सांगेल का ही महाराष्ट्र भूमी ही संतांची आहे आणि संतांनी जर समजा त्यांना सगळे समाज एकत्र नाही ठेवता आले, धर्माचं कार्य नाही करता आलं, तर त्यांनी ती गादी सोडून सरळ एखाद्या पक्षात म्हणा किंवा आपल्या जातीचं काम करावा. पण जो संत असतो त्या सगळ्या 18 पगड जातीचा असतो, हे त्यांनी लक्षात ठेवावं. जे समाजाची लढाई नाहीये, ही गुन्हेगार प्रवृत्ती विरुद्ध ही 18 पगड जातीच्या सगळ्या समाजाची लढाई आहे आणि ही गुन्हेगारी पूर्ण संपवल्याशिवाय एक बी समाज शांत बसणार नाही, एवढं तुमच्या माध्यमातून सांगतो. आणि यांना अभय कुणी जो पण अभय देईल, संत असो, महंत असो, कोणता नेता पण असो, त्या नेत्याला हा शेवटचा इशारा आहे का जर तुम्ही त्यांना पाठीशी घालणार असले तर तुमची बी गय होणार नाही, तुमची बी रस्त्यावर ससे हलपट फरफट होणार आहे, हे त्यांनी लक्षात ठेवावं.